लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर फोंडाघाट चेकपोस्ट येथे स्थिर सर्वेक्षण पथकानं तपासणी दरम्यान दहा लाखाची रोख रक्कम आणि चारचाकी कार क्रमांक जी ए शून्य तीन झेड त्रेसष्ट बासष्ट जप्त केली. ही कारवाई मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या घटनेमुळे कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरहून गोव्याच्या दिशेने जात असणाऱ्या चारचाकी कारमध्ये दहा लाखाची रक्कम आढळून आली. उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांनी पुढील कार्यवाही करता एस एस टी पथक प्रमुख विश्वास राणे यांच्या ताब्यात दिली आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे पुढील कारवाई होणार आहे. यावेळी एस एस टी विभागाचे अधिकारी विश्वास राणे, श्री बाणे, कणकवली पोलीस निरीक्षक समशेर तडवी, पोलीस उपनिरीक्षक शरद देठे, पोलीस हवालदार मंगेश बावदाणे, पोलीस कॉन्स्टेबल सं Sachin Mane, police constable Kiran Methe यावेळी उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही पहिलीच मोठी कारवाई मानली जाते. पोलीस आणि स्थिर सर्वेक्षण पथकानं ही रक्कम ताब्यात घेतली. मात्र ही एवढी मोठी रक्कम सिंधुदुर्गात का आणण्यात आली, कोणी आणली, कुठे घेऊन जाण्यात येत होती याची कसून तपासणी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यानंतर हे प्रकरण आयकर विभागाकडे तपासणीकरता देण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आली आहे.